vidhansabha निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे. अशातच निवडणुकीच्या प्रचारादरम्यान दिग्गज राजकीय नेत्यांच्या बॅगची चेकिंग केली जात आहे. परंतु तुम्हाला माहीत आहे का, आचारसंहितेच्या काळात बॅग तपासणीचे अधिकार आयोगाला का असतात, तसेच त्यासाठी निवडणूक आयोगाची नियमावली नेमकी काय असते? तर आता आपण याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तर vidhansabha निवडणुकीच्या मैदानात पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री amit shah, राहुल गांधी, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ajit pawar यांच्यासह शिवसेना ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांसारख्या प्रमुख नेत्यांच्या राज्यभरात प्रचारसभा होत आहेत. या सभांमधून सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. अशातच यंदाच्या निवडणुकीत उमेदवार आणि मतदारांपर्यंत रसद पुरवली जात असल्याच्या तक्रारी निवडणूक आयोगाकडे करण्यात आल्या होत्या. मात्र ही रसद राज्यातील नेते मंडळींच्या माध्यमातून इच्छित स्थळी पोहोचवली जात असल्याचं देखील बोललं जातं. तसेच सत्ताधारी पक्षाकडून पोलिसांच्या वाहनातून रसद पुरवली जात असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष sharad पवारांनी देखील केला आहे. यानंतर राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाला याबाबतचा अहवाल पाठवला आला होता. त्यानंतर प्रत्येक vidhansabha मतदारसंघात स्थिर सर्वेक्षण पथकं आणि भरारी सर्वेक्षण पथकं देखील तैनात करण्यात आले आहेत. या पथकांना पोलिसांची वाहनं, सरकारी वाहनं, रुग्णवाहिका तसंच नेत्यांच्या बॅगांची तपासणी करण्याचे आदेश केंद्रीय निवडणूक आयोगाने दिले होते. त्यानुसार निवडणूक आयोगाच्या तपासणी पथकांनी राज्यातील नेत्यांच्या बॅगा, हेलिकॉप्टर, वाहनांच्या तपासणीचा धडाका लावला आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की बॅग तपासणी करणारे नेमके अधिकारी कोण असतात? तर आचारसंहिता लागू झाल्यानंतर त्याची अंमलबजावणी करण्यासाठी 4 पथकं स्थापन केली जातात. त्यापैकी फ्लाइंग स्क्वॉड टीम म्हणजेच FST आणि स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम ही दोन मुख्य पथकं असतात. त्या व्यतिरिक्त नेत्यांच्या सभांवर लक्ष ठेवण्यासाठी व्हिडिओ रेकॉर्डिंग टीम असते, तर भाषण तपासण्यासाठी व्हिडिओ तपासणी टीम असते. लोकप्रतिनिधी कायद्याअंतर्गत या पथकांची नियुक्ती केली जाते. निवडणुकीची घोषणा झाल्यापासून निकाल जाहीर होईपर्यंत ही पथकं कार्यरत असतात. तर राज्यात निवडणुकीदरम्यान आचारसंहितेचे पालन करण्यासाठी आयोगाने राज्यभर स्थिर आणि भरारी सर्वेक्षण पथकं तैनात केली आहेत. यावेळी एकूण 6000 पथकांमार्फत वाहनांची तपासणी करून संशयास्पद वस्तू जप्त केल्या जात आहेत. तसेच यावेळी राज्यात आतापर्यंत 519 कोटी 75 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर आता आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे निवडणूक आयोगाची नियमावली नेमकी काय आहे? तर तपासणीसाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या अंमलबजावणी संस्थांकडे स्थिर सर्वेक्षण पथकं आणि भरारी पथकं आहेत. vidhansabha निवडणुकांसाठी राज्यात अशा 6000 टीम आणि 19 अंमलबजावणी संस्था तैनात करण्यात येत असतात. यावेळी प्रत्येक वाहनाची तपासणी करून काही संशयास्पद आढळल्यास पुढील कारवाई करण्याच्या सूचना पथकांना देण्यात येत असतात. तसेच या तपासादरम्यान सापडलेले कोणतेही संशयास्पद पैसे, दारू, मौल्यवान वस्तू किंवा इतर वस्तू जप्त करण्याच्या सूचना पथकांना देण्यात आल्या आहेत. आतापर्यंत अंमलबजावणी संस्थांनी राज्यात 500 कोटी रुपयांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. तसेच मतदारांना देखील अधिकाऱ्यांना सहकार्य करण्यास आणि सीव्हिजिल ॲप वापरून इतर गैरप्रकारांच्या कोणत्याही घटनांची तक्रार करण्याचं आवाहन करण्यात आलंय. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.